नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनंजय मुंडे, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात हे नाव कायम चर्चेत असतं. धनंजय मुंडे आणि वाद हे जणू समीकरणच झालंय. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने धनंजय मुंडे हे कायम बातम्यांमध्ये असतात. गेल्या काही महिन्यांपासून धनंजय मुंडे हे सातत्याने वादात आहेत. त्याचं कारण म्हणजे बीडमध्ये संतोष देशमुख प्रकरण. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना निर्घृणपणे संपवल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हादरला. बीडमधील गुन्हेगारी विश्वाचं सगळं स्वरूप महाराष्ट्रासमोर आलं. वाल्मिक कराड नावाचा मोठा गुन्हेगार पकडला गेला आणि पुन्हा एकदा आरोपांच्या चौकटीत सापडले ते धनंजय मुंडे. तीन महिन्यांपासून सुरू असलेली धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अखेरीस चार मार्चला सकाळी पूर्ण झाली. धनंजय मुंडे यांनी त्यांचे पीए प्रशांत जोशी यांच्या हातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांचा राजीनामा सोपवला. मात्र भाजपमध्ये असलेले धनंजय मुंडे राष्ट्रवादी सोबत का गेले, गोपीनाथ मुंडेंसोबत त्यांचं नेमकं काय बिनसलं, हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकारण गेल्या काही दिवसांपासून ढवळून निघालय. या प्रकरणात धनंजय मुंडेंसोबत सावलीसारखा राहणाऱ्या वाल्मिक कराडला ताब्यात घेतल्यानंतर धनंजय मुंडे अडचणीत सापडले. वाल्मिक कराड सोबत असलेला त्यांचं आर्थिक संबंध याचे पुरावे अनेकांनी सादर केले. अंजली दमानिया, सुरेश धस हे मुंडेंच्या विरोधात कमालीचे आक्रमक झाले. वाल्मिक कराड सारखा एखादा मोठा गुन्हेगार धनंजय मुंडेंचा जवळ कसा, हा प्रश्न उपस्थित करत विरोधकांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, मराठा आंदोलक मनोज जरांगे, अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात काही मोर्चेही काढले. मात्र एवढं सगळं होऊनही धनंजय मुंडेंचा राजीनामा का येत नव्हता? अखेरीस तीन मार्च रोजी संतोष देशमुख यांना संपवल्याचे फोटो समोर आल्यानंतर संतापाची मोठी लाट उसळली. बीड बंदची घोषणा करण्यात आली. वातावरण एवढं तापलेलं पाहून चक्र पटापट फिरली आणि देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्या असे आदेश धनंजय मुंडेंना दिले. हा आदेश प्रमाण मानून शेवटी धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा दिला. धनंजय मुंडे म्हणजे प्रभावी वक्ते, भाजपच्या मुशीत आणि गोपीनाथ मुंडेंसारख्या दमदार नेत्यांच्या सावलीत तयार झालेला नेता. गोपीनाथ मुंडेंचा वारसा धनंजय मुंडे सांभाळतील असं सगळ्यांनाच वाटत होतं. मात्र घडलं वेगळंच. महाराष्ट्राला काका पुतण्यांचा अध्याय नवा नाही, त्याला मुंडे सुद्धा कसे चुकतील?
बीड जिल्ह्यातील नाथारा या गावात धनंजय मुंडेंचा जन्म झाला. त्यांचे काका आणि भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी धनंजय मुंडे यांना राजकारणाच्या प्रवाहात आणलं. दोन हजार सात साली भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी धनंजय मुंडे यांची निवड करण्यात आली. धनंजय मुंडेंवर परळीची जबाबदारी सोपवत गोपीनाथराव मुंडे राज्याच्या राजकारणात लक्ष घालत होते. दोन हजार नऊ साल उजळलं आणि सुरू झाला काका पुतण्यातील संघर्ष. दोन हजार नऊ ला परळी विधानसभा निवडणुकीसाठी धनंजय मुंडेंना डावलत पंकजा मुंडे यांना विधानसभेची उमेदवारी देण्यात आली. तेव्हा धनंजय मुंडे कमालीचे नाराज झाले. नंतर परळी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी आपल्या समर्थकाला उमेदवारी देण्याची मागणी केली. मात्र गोपीनाथ रावांनी त्यास विरोध केला. या वादामुळे मुंडे कुटुंबात तेव्हा फूट पडली. दोन हजार बारा साली धनंजय मुंडे यांनी तेव्हा एक संघ असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदा ला त्यांनी पंकजा मुंडेंविरोधात उमेदवारी त्यांना देण्यात आली. मात्र धनंजय मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. नंतर त्यांना विधान परिषदेवर घेतल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते पद ही देण्यात आलं होतं. धनंजय मुंडे मोठे होत गेले. दोन हजार एकोणीस ला पंकजा मुंडेंना पराभूत करत धनंजय मुंडे विधानसभेत गेले. ते मंत्री झाले. सोबतच बीडचे पालकमंत्रीही झाले. नंतर मराठा आरक्षण, मराठा ओबीसी वाद, करुणा मुंडे प्रकरण असं सगळं जे काही झालं ते सगळ्यांनीच पाहिलं. आता मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडेंची आमदारकी पण जाणार का, त्याचं पुढे काय होणार, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. आता जे होईल ते होईल, पण सध्या तरी धनंजय मुंडेंना संतोष देशमुख प्रकरणात सह आरोपी करा या मागणीने जोर धरलाय. या मागणीचं नेमकं काय होतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.